नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली भाजी म्हणजे हिवाळ्यात भेटणारी डिंगरी. मुळ्याच्याच झाडाला मुळे न काढता वरती ज्या शेंगा येतात त्यालाच डिंगरी म्हणतात. हिंदीमध्ये तर त्याला मोगरी म्हणतात. चला तर मग ही भाजी बनवायला सुरुवात करूया. यातील आपल्याला कोवळ्या कोवळ्या डिंगऱ्या निवडून घ्यायच्या आहे. अशा बिया असलेल्या निब्बर त्या नाही घ्यायच्या आहे, भाजी लवकर शिजत पण नाही. या पद्धतीने अशा तोडून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या डिंगऱ्या निवडून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते कमेंट करून मला नक्की कळवा. अगदी झटपट होते ही भाजी, तेव्हा नक्की बनवा. आपल्या डिंगऱ्या निवडून झालेल्या आहे. ज्या निब्बर शेंगा होत्या त्या तुम्ही येथे बघू शकता. शक्यतो ही भाजी फ्रीजमध्ये न ठेवता ताबडतोब करा, कारण की फ्रीजमध्ये ठेवली की ती पोकळ बनते आणि चवही देत नाही. डिंगऱ्या तर आपल्या निवडून झालेल्या आहे, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डिंगऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. डिंगऱ्या बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेले आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं देखील चांगलं फुलल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलाय. आता यामध्ये टाकायचे 4 मोठे चमचे किसलेलं सुकं खोबरं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, दोघांनाही एकत्र ग्राइंड करून घेतलेले ते टाकायचं.
येथे मी आले नाही टाकले, तुम्हाला हवं असेल तर यामध्ये आलं देखील ग्राइंड करून घेऊ शकता. 1-2 मिनिटे चांगलं परतवून घ्यायचे, सुक्या खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत व लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी. सुके खोबरे व लसूण व्यवस्थित परतवून घेतलाय. आता यामध्ये टाकायचे मसाले. मसाले आपल्याला लो फ्लेमवरतीच टाकायचे. हिंग, पाव चमच हळद पावडर, 1 छोटा चमच धने पावडर, अर्धा चमच गरम मसाला, 1 चमच लाल मिरची पावडर. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला धुतलेल्या डिंगऱ्या टाकून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, तसेच थोडं पाणी टाकून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ही भाजी आता झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवूया. आपली डिंगरीची भाजी तर तयार झालेली आहे. डिंगरीची चव वाढवण्यासाठी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. 3 चमचे येथे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता ही भाजी झाकण न ठेवता 3 ते 4 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही येथे बघू शकता भाजी काय सुरेख दिसते, कलर देखील बघू शकता. तर आपली झटपट होणारी कमी साहित्यात होणारी डिंगरीची भाजी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच छान होते चवीला. चला तर मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. वाव, ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपाती सोबत खाऊ शकता. वाव.
तर फ्रेंड्स, आपली गरम गरम डिंगरीची भाजी तर तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.